झारखंडमध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला असून माजी मुख्यमंत्री चंपई सोरेन भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. यासोबतच कोलकाता अत्याचार प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं स्वतःहून दखल घेतली आहे आणि मंगळवारी या प्रकरणी खंडपीठासमोर सुनावणी घेण्यात येणार आहे. तर शिवसंग्राम पक्ष सुद्धा आगामी विधानसभा निवडणुकीत मैदानात उतरणार आहे. यासह माजी क्रिकेटपटू हरभजन सिंगनं पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांना भावनिक पत्र लिहिलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 19 ऑगस्ट, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे झारखंडच्या राजकारणाची. झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते चंपई सोरेन हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू असतानाच काही समर्थक आमदारांसह ते रविवारी दिल्लीत दाखल झालेत. जमीन गैरव्यवहार प्रकरणी झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना जानेवारी महिन्यात तपास संस्थांनी अटक केली होती. त्यावेळी हेमंत सोरेन यांनी मुख्यमंत्री पदाची सूत्र चंपई यांच्याकडे सोपवली होती. पण जुलै महिन्यात हेमंत सोरेन जामिनावर बाहेर आले आणि त्यानंतर त्यांनी चंपई यांना राजीनामा देण्यास भाग पाडलं होतं. या पार्श्वभूमीवर राजधानी दिल्लीत अचानक दाखल झालेल्या चंपई सोरेन यांनी सोशल मीडियाचा आधार घेत मनातली खदखद व्यक्त केली. काम चांगलं करत असताना पक्षात आपला वारंवार अपमान झाल्याचं सांगितलं आणि त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्यासमोर सर्व पर्याय खुले असल्याचं जाहीर केलं. त्यांनी सोशल मीडियावर लांब लचक पोस्ट लिहिलेली आहे. आपल्यासमोर राजकारण संन्यास, नवी पक्ष संघटना सुरू करणं किंवा कुणी सहकारी मिळाला तर त्याच्याबरोबर पुढची वाटचाल करणं हे तीन पर्याय असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे चंपई सोरेन पुढे काय निर्णय घेतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे एका शेतकरी कन्येनं मिळवलेल्या यशाची. आपण राजकीय नेत्यांच्या स्वागतासाठी गुलालाची उधळण तसंच जेसीबीतनं फुलांचा वर्षाव केल्याचं पाहतो, पण हे सगळं एका शेतकरी कन्येच्या स्वागतासाठी करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. बीड जिल्ह्यातल्या परळी वैजनाथ तालुक्यातल्या लिंबोटा इथं अल्पभूधारक शेतकरी दत्तू दादाराव कराड हे राहतात. त्यांची मुलगी राणी कराडनं अत्यंत कठीण परिस्थितीतून कठोर मेहनतीच्या बळावर फौजदार होण्याचा मान मिळवलाय. तिनं अगदी लहानपणापासनं आपण सरकारी नोकरीमध्ये अधिकारी झालं पाहिजे हे स्वप्न उराशी बाळगलं होतं. ती 2017 पासनं सलग 6 वेळा पूर्व परीक्षा पास झाली होती, पण मुख्य परीक्षेचा अडथळा दूर होत नव्हता. पण काहीही झालं तरी हार मानायची नाही असं ठरवलं असताना तिनं अभ्यास सातत्यानं चालू ठेवला. अखेर राज्य लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या PSI परीक्षेत NTD महिला प्रवर्गातनं राज्यात पहिल्या क्रमांकानं पास होत ती फौजदार झाली आहे. यानंतर 2 दिवसांपूर्वी जेव्हा गावात ती परतली तेव्हा गावकऱ्यांच्या वतीनं तिची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. इतकंच नाही तर जेसीबीनं फुलं आणि गुलाल उधळण्यात आला होता.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सर्वोच्च न्यायालयाची. कोलकाता इथं महिला कनिष्ठ डॉक्टरवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केल्याच्या प्रकरणाचे देशभरात तीव्र पडसाद उमटताना दिसत आहेत. या दरम्यान आता सर्वोच्च न्यायालयानं या घटनेची स्वतःहून दखल घेतली आहे. या संदर्भात सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती JB Pardiwala आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांचं खंडपीठ मंगळवारी सुनावणी घेणार आहे. या दिवशी होणाऱ्या खटल्यांच्या यादीत हे प्रकरण 66व्या क्रमांकावर आहे. मात्र प्राधान्यानं हे प्रकरण लवकर सुनावणीसाठी घेतलं जाण्याची शक्यता सुद्धा आहे. कोलकाता इथं घडलेल्या या घृणास्पद घटनेच्या निषेधार्थ मागच्या काही दिवसांपासून देशभरातील डॉक्टर्स आंदोलन करतायत. इतकंच नाही तर अलीकडेच इंडियन मेडिकल असोसिएशननं पीडितेला न्याय देण्यासह इतर मागण्यांसाठी देशव्यापी बंद सुद्धा केला होता. कोलकाता इथं घडलेल्या या घटनेमुळे आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयात होणाऱ्या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राहुल गांधी यांच्या संबंधीची. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी काँग्रेस नेते राहुल गांधी यांना पुण्यातल्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी आज न्यायालयात हजर राहून आपलं म्हणणं मांडण्याचा आदेश दिलाय. त्यामुळे आता राहुल गांधी न्यायालयात हजर राहून आपलं म्हणणं मांडतायत का याविषयी उत्सुकता लागून राहिलेली आहे. विशेष बाब म्हणजे हे समन्स मिळाल्यानंतरही जर राहुल गांधी गैरहजर राहिले तर मात्र त्यांच्या विरोधात अटक वॉरंट सुद्धा निघू शकतंय. राहुल गांधींनी लंडनमध्ये अनिवासी भारतीयांसमोर केलेल्या भाषणात सावरकरांचा संदर्भ घेऊन आक्षेपार्ह विधान केलं होतं. त्यावर वीर सावरकर यांचे नातू सात्यकी सावरकर यांनी गांधी यांच्या विरोधात मानहानीचा फौजदारी दावा दाखल केलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे राजकारणाची. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे. या दरम्यान आमच्या मागण्या मान्य करण्यासमवेतच आम्ही विधानसभा निवडणुकीला सामोरे जाणार अशी घोषणा शिवसंग्राम पक्षाच्या अध्यक्षा डॉक्टर ज्योती मेटे यांनी केलेली आहे. तसंच त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये मुंबई, कोकण, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागातल्या 5 जागा शिवसंग्राम पक्ष लढणार असल्याचं सुद्धा जाहीर केलंय. इतकंच नाही तर स्वतः मी देखील निवडणुकीच्या रिंगणात असणार आहे हे सुद्धा ज्योती मेटे यांनी यावेळी स्पष्ट केलंय. त्यांच्या या घोषणेमुळे विधानसभेला शिवसंग्राम महायुती सोबत असणार का, किती महाविकास आघाडी सोबत असणार आहे यावरनं राजकीय वर्तुळात आता चर्चा सुरू झालेली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे हरभजन सिंगनं लिहिलेल्या पत्राची.
प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या केल्याच्या प्रकरणात आरोपींविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी देशातल्या सगळ्या स्तरांमधनं केली जातीये. या दरम्यान या घटनेत पीडितेला न्याय मिळण्यास होत असलेला उशीर हा अत्यंत वेदनादायी असून या घटनेनं सर्वांना हादरवून सोडलंय, अशा भावना व्यक्त करत या प्रकरणी वेगात आणि निर्णायक कारवाई व्हावी अशी विनंती करणारं एक पत्र हरभजन सिंग यानं पश्चिम बंगालचे राज्यपाल CV आनंद बोस आणि मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांना लिहिलंय. महिला सुरक्षा आणि त्यांच्या सन्मानाबाबत कोणतीही तडजोड होऊ शकत नाही. त्यामुळेच हा जघन्य अपराध करणाऱ्या गुन्हेगारांना कायद्याच्या चौकटीत राहून अत्यंत कठोर शासन व्हायला हवंय आणि असं झालं तरच आपण व्यवस्थेवरला विश्वास पुन्हा निर्माण करू शकू आणि अशा पद्धतीच्या घटनांना आळा घालू शकू, असंही तो म्हणालाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. अमिताभ बच्चन, प्रभास आणि दीपिका पादुकोण यांचा कल्की 2898 AD हा चित्रपट ब्लॉकबस्टर ठरलाय. नाग अश्विन दिग्दर्शित या चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर रेकॉर्ड ब्रेक कमाई केली आहे. यानंतर आता लवकरच हा चित्रपट OTTवर सुद्धा येतोय. विशेष म्हणजे हा चित्रपट एक नाही तर दोन OTT प्लॅटफॉर्म्सवर प्रदर्शित केला जाणार आहे. या चित्रपटाची OTT release date 22 August आहे आणि हा चित्रपट नेटफ्लिक्स तसंच प्राईम व्हिडिओवर तुम्हाला पाहता येणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.